भुसावळातील संगीता बियाणीसह उद्योजक मनोज बियाणी यांना चाकूच्या धाकावर ठार मारण्याची धमकी. भुसावळातील केदार सानपसह दोघांविरोधात गुन्हा. भुसावळ बाजारपेठ पोलिसात अदाखलपात्र गुन्हा दाखल केल्याच्या रागातून भुसावळातील बियाणी स्कूलच्या सचिव संगीता मनोज बियाणी यांना छोटा चाकू दाखवून ठार मारण्याची धमकी देण्यात आली. तसेच शिवीगाळ करण्यात आली व उद्योजक व माजी नगरसेवक मनोज बियाणी यांना ठार मारण्याची धमकी देण्यात आली. शुक्रवारी सात जून रोजी घडलेल्या गुन्ह्याप्रकरणी भुसावळातील केदार सानप राहणार रानातला महादेव मंदिर भुसावळ यांच्यासह अन्य एका अनोळखी विरोधात बाजारपेठ पोलिसात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली आहे. बियाणी परिवारातील भ्रष्टाचाराची प्रकरणे बाहेर काढल्याने कट कारस्थान करून आपल्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा दावा भुसावळातील माहिती अधिकार कार्यकर्ते केदार सानप यांनी केला. शहरातील जामनेर रोडवरील साई पॅलेसमध्ये त्यांनी गुरुवारी दुपारी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला. सानप म्हणाले की मुळात असा कुठलाही प्रकार घडलेलाच नाही, केवळ खोटा गुन्हा दाखल करून आपला आवाज दाबण्याचा हा प्रयत्न आहे. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन चौकशी करावी, जेणेकरून सत्य समोर येईल. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
आता ही जी घटना झाली तो डायरेक्ट मी नागपूरला होतो आणि डायरेक्ट आला तो शाळेमध्ये, माझ्या वॉचमॅनला दादागिरी केली त्यांनी, डायरेक्ट मध्ये गेला आणि त्याच्यासोबत कोणीतरी होता आणि मध्ये जाऊन त्यांनी तिथे आपल्या डायरेक्ट माझ्या घरापर्यंत पोचला आणि माझ्या घरावर माझी मिसेस तिथे उभी होती, संगीता बियाणी, आणि त्याने डायरेक्ट दादागिरी केली की म्हणे मी मनोज बियाणीला सोडणार नाही, मनोज बियाणीला मा-, मारून टाकणार आणि तुलाही मारून टाकणार, अशी दादागिरी करून तो आपले चक्कू होता त्याच्याकडे आणि तो मध्ये आपला हे गेला. आणि तिथे जे माझे लोक होते ते जेव्हा मिसेसने आरडाओरडी केली तो न एकदम पडून गेला. तर तेव्हाच त्याला मग मी म्हणजे मला जेव्हा ही घटना माहीत पडली तर मग मी आलो तिकडनं आणि नंतर ही एफ आय आर दाखल करायला लावली.
Biyani military school, Biyani military school त्यांच्या शाळेला, बियाणी सैनिकी शाळेला परवानगीच नाही आहे. हे लोकांची दिशाभूल करताय. त्याचं संचालक कार्यालयाचं पत्र आहे माझ्याकडे. नाशिक डिव्हिजनमध्ये जळगाव जिल्ह्यात किती शाळा आहे ते उपसंचालक संचालकांनी मला लेखी दिलेलं आहे. आणि हे म्हणताय मिलिटरी स्कूलमध्ये येऊन जे लोकांना आजपर्यंत यांनी मिलिटरी स्कूलच्या लिव्हिंगसाठी दिलेलं आहे का? पैशाच्या जोरावरती आहे, गोरगरीब जनतेच्या फसवणूक करताय आणि विद्यार्थ्यांची पालकांची फसवणूक करताय. यावेळी माझ्या वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहे. याच्या पहिले पण माझी पत्रकार मित्रांनी एक शाळेच्या संदर्भात लिव्हिंग भेटत नव्हती, ती बातमी लावली होती आणि त्याचा मनात राग आहे यांच्या, त्याच्यामुळे असे खोटे गुन्हे माझ्यावर दाखल करताय.